नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे नैवेद्यासाठी पुरणच का? अत्री ऋषी आणि अनुसया माता एकदा महादेव आणि पार्वती मातेकडे जेवणाचे आमंत्रण घेऊन जातात. सर्वांना जेवायला बोलवतात. कार्तिकेय घरी नसतो, पण गणपती बाप्पा असतो. छोटा गणपती बाप्पाला घेऊन यायचाच ते आग्रह करतात, पण पार्वती मातेला गणपती बाप्पाची क्षुधा माहीत असते, म्हणून ती त्याला सांगते मी व महादेव येतील. पण अत्री ऋषी पुन्हा त्यांना गणपती बाप्पाला घेऊन यायचाच आग्रह करतात आणि पार्वती मातेचा नाईलाज होतो. महादेव, पार्वती माता आणि गणपती बाप्पा तिघे ठरल्या दिवशी अत्री ऋषींकडे जेवायला जातात. पण पार्वती मातेला चिंता असते ती गणपती बाप्पाच्या भुकेची, आणि अनुसयेकडे सगळं जेवण संपलं तरी याची भूक शमणार नाही हे तिला माहीत असते. जेवण सुरू होतं आणि अनुसया माता एक एक पदार्थ वाढायला सुरुवात करते. छोटा गणपती बाप्पा खूप आनंदाने जेवतोय पाहून अनुसया मातेलाही बरं वाटतं. महादेव आणि पार्वती मातेचे जेवण संपतं, पण गणपती बाप्पाचं ताव मारणं सुरूच राहतं. पार्वती माता त्याला खुणावत असते आणि बस म्हणून सांगण्याचा प्रयत्न करते, पण गणपती बाप्पाचं सर्व लक्ष जेवणात असतं. अनुसया मातालाही आता काळजी वाटायला लागते, कारण सर्व पदार्थ संपत आलेले असतात, तरीही गणपती बाप्पाची काही थांबायची चिन्हे दिसत नाहीत. आणि एकदाचे सर्व जेवण संपतं, पण अजून गणपती बाप्पाची भूक काही भागलेली दिसत नाही. मग अनुसया माता स्वयंपाकघरात जाते आणि घरी घरी जे असतं त्यातून एक सारण तयार करते आणि त्याला पिठाच्या आत बंद करून घेऊन येते आणि गणपती बाप्पाला सांगते की मी माझ्याकडे जे सर्व होतं म्हणजे पूर्ण ते श्रद्धापूर्वक यात घालून आणलं आहे, त्याचा स्वीकार कर. गणपती बाप्पा तो पदार्थ खातो आणि तृप्त होतो आणि जेवण संपवतो. म्हणूनच त्या पदार्थाला पुरण म्हणजे जे पूर्ण आहे ते असं म्हटलं गेलं. आणि ते पुरण मोदक रूपानं म्हणजे श्रद्धा आणि मातृत्वाच्या बांधलेलं गणपती बाप्पाला दिल्यावर गणपती बाप्पाची भूक शमली आणि तो तृप्त झाला. म्हणून हिंदू धर्मात सणासुदीला पुरण केलं जातं. आजकाल मोदकाचे खूप प्रकार झाले, पण त्यातला इन्ग्रेडियंटपेक्षा त्यामागचं सिम्बॉलिझम समजून घेण्यासारखं आहे. देवाला आपण जे पूर्ण श्रद्धेने अर्पण करतो ते आवडते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण निश्चित असतं.
Every symbol has definite meaning. अजून एक छोटं उदाहरण पहा. सरस्वती जी विद्येचं दैवत आहे, ती दगडावर बसलेली पाहायला मिळते आणि लक्ष्मी जी धनाची देवी आहे, ती कमळावर बसलेली असते. विद्या ही दगडासारखी, we call it ha as rock solid, अचल आणि स्थिर असते, तर धन हे पाण्याच्या कमळासारखं अस्थिर असते, म्हणजे पानावरच्या कमळासारखं अस्थिर असते. आपण प्रत्येक गोष्टीच्या मागील जर कारण समजून प्रयत्न केला तर हिंदू धर्म आपल्याला मॅथ आणि वैज्ञानिक वाटणार नाही. श्री संतोष भाऊ यांच्या संदेशा संदेशातून श्री स्वामी समर्थ.